तर हाय हॅलो नमस्कार माझ्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं आणि माझ्या चिमुकल्या भाऊ बहिणींचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे ना सकाळपासूनच व्लॉग स्टार्ट केला आहे आणि श्रेयांश आणि ते बाहेर खेळत होते, तर म्हटलं आहे ना आता आपण पटापटा आवरूनच घेऊ. तर सगळ्यात आधी आज आहे ना इथं म्हणजे कायमच मी पलंगापासूनच सुरुवात करते, म्हणजे बेडशीट वगैरे झटकून. आणि श्रेयांचा ना थोडा आवाज येतोय बरं का, पण तो प्लीज थोडं इग्नोर करा. तर तो खेळतोय त्याच्यामुळे थोडा आवाज येतोय त्याचा. तर इथे ना सगळ्यात आधी मी बेडशीटांपासूनच सुरुवात करत असते. तर इथे सगळ्यात आधी ती बेडशीट म्हटलं आथरून घेऊ व्यवस्थित, आणि मग त्यानंतर म्हणजे मग एकदा पलंगांवरची घाण खाली आली ना का मग घर बेर म्हणजे झाडलं मग थोडंसं बरं वाटतं. तर मी इथे म्हटलं आता बेडशीट आणि ते व्यवस्थित टाकून घेऊ आणि त्यानंतर मग बाकीच्या कामांना सुरुवात करू. तर इथे सगळं कामं माझे तसेच आहे, असं काहीच नाही का आवरलं, काहीच नाही अजून. तर म्हटलं घर वगैरे झाडून घेऊ, कारण आता आहे ना सारखं कोणी ना कोणी येऊच राहिलं, गावातले म्हणा पाहुणे म्हणा, म्हणजे ते काय फोन करते नाही आम्ही येऊ राहिलो म्हणून, तर डायरेक्ट येऊन जात्या घरी. तर मग तेव्हा त्यांच्या पुढं मग असं पसारा घालून बसण्यापेक्षा म्हटलं आपलं आपलं हळूहळू आवरीत राहू. आणि पाय ना म्हणजे दुखतोच आहे, तर तुम्ही बघतच असाल मी कसं लंगडून चालते. तर मग पण म्हटलं आपलं काम आहे ते आवरलंच पाहिजे. आणि हा साडीचा पदर आहे ना, तर प्लीज थोडा इग्नोर करा बरं का, कारण तो पदर आहे ना खाली ना म्हणजे त्या पायाला ते जखम तिथं मलम लावलेलं राहतो, तर त्या पदराने सगळं पुसून जातं. तर त्याच्यामुळं मी असं वर खोचलं आहे, तर कोणी प्लीज असं वाईट नकाही करू बरं का. तर त्याच्यामुळं असं वर खोचलं आहे म्हणजे ते मलम पुसूनही आणि त्या जखमावर आहे ना सारखं सारखं तो पदर जातो, त्याच्यामुळं मग ते आणखीन दुखतंय. तर मग त्याच्यामुळं मग असं थोड्या वेळ मी वर खोचून घ्यायला राहतं. आणि व्हिडिओ चालू माझ्या लक्षातच नाही राहिलं का ते म्हणजे असं खाली करून घ्यावा. आणि शूट केल्याच्या नंतर म्हटलं आता डिलीट कसं काय मारू मी, तर त्याच्यामुळं म्हटलं ठेवावं तसंच. त्यानंतर इथे ना घरदारं झाडून घेतले आणि मग स्वयंपाकाला सुरुवात केली. तर स्वयंपाक म्हणजे ना आज फ्लावरची भाजी करायची होती. तर इथे ना फ्लावर चिरा आता घर म्हटलं झाडून घेऊ आणि त्यानंतर मी इथे घेतली फ्लावर चिरायला. तर इथं मग आता धुणं धुवायचं होतं, तर फ्लावर चिरून आणि बारीक गॅसवर उकडत टाकून दिली आणि म्हटलं तोपर्यंत शिजल तोपर्यंत आपलं धुणं धुणं होऊन जाईल. म्हणजे मग कारण म्हणजे किचनमध्ये थांबून बी म्हणजे लगेच पोळ्यांचं जर पीठ मळलं ते थोड्या वेळ भिजवावं लागतं. त्याच्यापेक्षा म्हटलं भाजी टाकून देऊ आणि आपण जाऊ धुणं धुवून घेऊ, म्हणजे बाहेरचे कामं आटपून जातील. तर इथे ना आता फ्लावर आहे ना शिजली होती आपली. तर म्हणजे दोन मधून मी आले होते चेक करायला, तर इथे शिजली होती. तर मग आता एका वाटीमध्ये काढून झाकून ठेवू म्हटलं आणि तोपर्यंत बाहेर जाऊन आहे ना धुणं वाळत टाकून देईल. तर म्हणजे असं ॲडजस्ट करूनच कामं करावं लागतं, कारण जर एक स्वयंपाक जर म्हटलं ना मग खूप टाय, कारण श्रेयांश राहतो सो सोबत, त्याच्यामुळं मग एक दीड तास स्वयंपाकालाच लागून जातो. तर त्याच्यामुळं मग आता दहा वाजेपर्यंत मुली राहत्या घरी, मग त्याला खेळ म्हणजे तो खेळ त्यांच्यामध्ये खेळत राहतो. तर मग मी पहिले कामं बाहेरचे आवरून घेते, म्हणजे मग घरातल्या घरात आहे ना त्याला सांभाळणं होऊन जातं आणि नंतर कामं पण करता येत्या. तर इथे ना धुणं धुवून म्हटलं आता म्हणजे बाजावरच टाकते मी, कारण तिकडे ओळणी आहे पण ती झाडाखाली, त्याच्यामुळे मग तिथं जास्त वाळती नाही. त्यानंतर मग पोरी गेल्या शाळेत निघून, मग श्रेयांशला आंघोळ घातली आणि इथं झोका देत होते. आणि थोडेसे ना म्हणजे काही एडिटिंग वगैरे असली ना तर मग मी ती इथं म्हणजे फोनमधून शिकत असते आणि बघत पण असते. तर इथेच श्रेयांश आता झोपला होता आणि म्हटलं आता चला स्वयंपाक करून घेऊ.
तर हे हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताईंचं, दादांचं आणि माझ्या चिमुकल्या भाऊ बहिणींचं स्वागत आहे. तर आज म्हणजे सकाळचं काम जे आहे ते सगळं शूट केलं आहे मी, म्हणजे काय काय करले म्हणजे दरवेळेमध्ये तेच दाखवते, पण आता जर नाही इलाज मला <laughs> तेच दाखवावं लागणार तुमच्या सगळ्यांना. तर सगळे कामं आटपले माझे आणि खुशेश बाप्पा येऊन आत्ताच जेवण करून गेले आणि आत्ता आहे ना किचन आवरायला घेतलं, पुढचं घर झाडून झुडून घेतलं आहे, श्रेयांशला झोपी लावलं आणि खुशी गेली शाळेमध्ये, तर ती येईल एक वाजता, तर तोपर्यंत आवरून घेऊ म्हटलं. तर आता किचन ओटा आवरायचं आहे, भांडे राहिले घासायचे, तर म्हटलं आता हे किचन क्लीन करून घेऊ. आणि ती डाळ आहे ना ती आज चाळायची आहे मला, तर म्हटलं आता थोडंसं तुमच्या सगळ्यांसोबत पण बोलून घेऊ, कारण सकाळी म्हणजे मी कॅमेरा पुढे आलेच नाही, फक्त काम आवरत होते. तर चला आता किचन आवरून घेते आणि मग भांडे वगैरे घासून श्रेयांश जर झोपलेला राहील तोपर्यंत तर मग ती डाळ जी आहे ना ती चाळून घ्यायची, कारण बाहेर पावसाचं वातावरण होऊ राहिलं आता आणि पाऊस यायच्या आधी मग ती डाळ चाळून वगैरे मस्त निसून पुसून डब्यामध्ये घालून ठेवून देईल. म्हणजे मग आणखीन ती मग जर थोडंसं ही सादळली ना डाळ तर मग आणखीन सगळी डाळ खराब होऊन जाईल. त्याच्यापेक्षा म्हटलं आज चाळून नीटनेटकी डब्यामध्ये भरून देऊ. तर चला कंटिन्यू राहा आणि घेते आवरून मी आत्ता.
तर आत्ता वाजले चार आणि मी सकाळचं काहीच म्हणजे सकाळी जेवढं शूट केलं तेवढं, त्यानंतर काहीच शूटच केलं नाही, कारण मी ना झोपून घेतलं होतं. तुम्हाला चेहऱ्यावरून कळतच असेल, झोपले होते मी, कारण खा पाय ना म्हणजे काय वावडं खाण्यात आलं का काय काय माहिती, पण पाय बरा होत होता, पण आणखीन आता जास्त आज दुखू राहिला. काल बरं वाटत होतं, चालता व्यवस्थित येत होतं, पण आज आहे ना परत दुखू राहिलं. तसं खाल्लं तर काहीच नाही मी वावडं, पण मग काय माहिती कशाने काय झालं काय माहिती, पण आज खूप दुखू राहिला. तर आता वाजले चार आणि आता म्हटलं ती डाळ आहे ना ती चाळून घ्यावा. आता ऊन पण भारी पडलं, मग म्हटलं थोडंसं चाळून घेऊ आणि मग बघू पुढचे कामं. तर आता शाळा बी सुटली पोरांची, त्याच्यामुळं मग सायकलींचा आवाज येत असेल थोडासा. तर आता घेते ती डाळ चाळून पहिले आणि बघ भेटू नंतर.
तर इथे ना झाली होती डाळ, म्हणजे तिच्यामध्ये ना काही घाण वगैरे नव्हती, पण हे सॉरी हे साशे म्हणजे टरले वगैरे होते, तर म्हटलं मग थोडेसे चाळून काढून टाकू. आणि निसलेले होते मग त्याच्यामुळे मग खराब वगैरे काही नव्हते, पण मग बघून घेत होते एक अर्ध जर दिसलंच तर. आणि ह्या हा जो वरचा म्हणजे साल आहे ना ते थोडं जास्त होतं, तर म्हणजे आता काय वाळवणार नाही, कारण आप मला खा म्हणजे स्व भाजीलाच लागणार, त्याच्यामुळं मग मी अशीच भरून ठेवणार आहे. आणि त्यानंतर आहे ना मग कपडे वगैरे आवरले. आणि आज मिस्टर गेले कुठे ना, म्हणजे मिस्टर दररोज दोन दिवसापासून कुठं जात आहे किंवा दर म्हणजे कालच्या का परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मिस्टर नाही घरी, तर आज कळेल तुम्हाला की हे कुठे जात्या म्हणून. तर असं काही नाही बरं का. तर ते गेले होते आज लग्नाला, सं म्हणजे संध्याकाळी त्यांच्या मित्राचे कोणाचं तरी लग्न होतं, तर मग त्याच्यामुळं मग कार्यक्रमाला गेले होते. बघा चालले होते इथे. आणि ना मामी आलेल्या होत्या, आणि इथं श्रेयांशना ताटा करत होता त्यांना, तर बाबा ताटा बाबा ताटा, त्याच्यामुळे मग सगळेच पोरं ताटा करायला लागले होते.
कर ताटा कर, ताटा कर ना, ताटा कर बाबाला. Bye bye बाबा. तर आता आहे ना डाळ वगैरे चाळली आणि बाहेर बसले होते कपड्यांच्या गाड्या घालत, कारण सुकले होते. आणि मिस्टर गेले नाशिकला लग्नासाठी, संध्याकाळचं लग्न आहे, तर मग हां बाबा, तर मग ते गेले. आणि आता आहे ना इथं श्रेयांशला ना झोपी लावू राहिली मी, हातमध्ये घे बुते आला. तर इथे ना श्रेयांशला झोपी लावू राहिले, कारण तोय ना आता थोडासा त्रास देऊ राहिला, म्हणजे त्याला खेळायचं आहे, पण पोरी काय त्याच्यासोबत खेळू नाही राहिल्या, कारण त्यांना पण आवरायचं आहे घरातलं, त्यांची मम्मी घरी नाही तर. आणि मग मला पण आवरायचं म्हटलं त्याला आहे ना आता झोपी लावून देऊ आपण. हां बाबा झोप, बुते आला, झोप बुते आला. तर त्याला असं घाबरावं लागत, बुते आला बुते आला म्हणून, मग झोपल तो बरोबर. भू कसं येतो भू, भू कसं येतं भू. तर आता स्वयंपाकाचं आता काय पोरण मीच आहे, तर बघते काहीतरी आता, आणि साधं सिंपलच करेल, कारण आता आज काय मिस्टर घरी नाही, तर म्हटलं बघू काहीतरी साधं सिंपलच करेल. आणि बघू आता कितपर्यंत शूट करते, कारण लाईट तर अजून नाही आहे. बघा सहा वाजत आले असतील, हां साडेसहा होत आले, पण अजून लाईट नाही. मग आता काय माहिती लाईट जर आली तर करील पुढचं शूट, नाही तर तर मग जितका आणखीन शूट होईल तेवढाच, आणि मग संपेल आपला ब्लॉग. तर आता सांगून देते, नवीन कोणी असेल तर सबस्क्राईब करा, चॅनल कसं वाटलं कसं नाही नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा आणि लाईक करत जा, लाईक करायला खूप चंग कंजूसी करत्या. तर चला बघू आता पुढे काय होतं काय नाही.